नमस्कार. निरूपाने मीराचा अपमान केल्यामुळे मीराला खूपच वाईट वाटतं. मीरा ही रूममध्येच असते आणि म्हणते, माझा आज बड्डे असून कोणीच मला विश केलं नाही, साधं यांनासुद्धा माहीत नाही माझा बड्डे आहे ते, आणि बड्डेला विश पण यांनीसुद्धा केलं नाही, असं म्हणत मीरा रडत असते. तेवढ्यात सत्या बाहेरून हाक मारतो, धूमकेतू धूमकेतू. मीरा काही बाहेर येत नाही, कारण मीराला सगळ्यांचाच राग आलेला असतो. तेव्हा सत्याच्या हातात 2-3 पिशव्या बघून निरूपा हादरते. निरूपा म्हणते, हा काय एवढं घेऊन आला आहे, एवढं बायकोचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी एवढं, यांच्यात तर भांडणं झालेली ना, मग ह्या दोघांचं पॅचअप कसं झालं असा विचार करत असते. नाही नाही, या दोघांना वेगळंच ठेवलं पाहिजे, नाहीतर या घरात पहिले यांचं कार्टं जन्माला यायचं, माझ्या देविका आणि पंकजचं पहिलं बाळ जन्माला या घरात आलं पाहिजे, पहिला वारसदार तो असला पाहिजे. तेवढ्यात सत्या म्हणतो, ए बाप बाप, धूमकेतूला बोलव, बघ मी काय काय घेऊन आलोय तिच्यासाठी. तेव्हा सुधाकर गायकवाड ते बघून खूपच खुश होतात. तेवढ्यात रव्या येतो. रव्या म्हणतो, काय झालं दादा, अरे हे काय सगळं? तेव्हा सत्या म्हणतो, अरे आज धूमकेतूचा बड्डे आहे ना. तेव्हा रव्या म्हणतो, काय आज वहिनीचा बड्डे आहे, अरे वा, कुठे आहे वहिनी? तेव्हा सत्या बोलतो, मी तेच मगासपासून हाका मारतोय पण ती येतच नाहीये. तेव्हा रव्या म्हणतो, थांब मी बोलावून आणतो. मग रव्या लगेच रूममध्ये येतो आणि बघतो तर मीरा रडत असते. तो म्हणतो, वहिनी आज तुझा बड्डे आहे ना, तू रडतेस का, हॅपी बर्थडे. तेव्हा मीरा म्हणते, काही नाही असंच. रव्या म्हणतो, अगं वहिनी बाहेर बघायला चल, सत्या दादाने तुझ्यासाठी काय काय आणलं आहे. मीरा म्हणते, काय माझ्यासाठी? आणि मीरा लगेच धावत बाहेर येते आणि बघते तर सत्याने तिच्यासाठी खूप काही काही शॉपिंग केलेली असते. तिच्यासाठी गजरा, गुलाबाचं फूल, नवीन साडी, केक, फुगे, खूप काही काही आणलेलं असतं. ते बघून मीरा खूपच खुश असते. तेव्हा सत्या म्हणतो, बघितलंस का धूमकेतू मी काय काय आणलंय, असा आता तुझा बड्डे धूमधडाक्यात साजरा करायचा आपण, ही घे, ही साडी आणली आहे मी तुझ्यासाठी, जा पटकन नेसून तयार होऊन ये. तेव्हा मीरा खूपच लाजते, ती साडी घेते. सुधाकर गायकवाड म्हणतात, वा आज एका मुलीची मजा आहे, नवऱ्याने काय काय आणलं आहे तिच्यासाठी. लगेच मीरा जाऊन ती साडी घेते आणि तयारीला लागते. तर इकडे तोपर्यंत रव्या आणि सत्या मिळून बड्डेची तयारी करत असतात. ते फुगे फुगवतात, सगळीकडे लावतात, डेकोरेट करतात, सर्व केक लावून कॅन्डल्स लावतात, सगळीकडे फुलांच्या पाकळ्या टाकतात. त्यानंतर मीरा ही तयार होऊन रूममधून बाहेर येते. मीरा आल्याबरोबर सर्वजण तिच्याकडे बघत राहतात. सत्याची तर नजरच तिच्यावरून हटत नसते. तेव्हा रव्या आणि सुधाकर गायकवाड सत्याकडे बघत असतात आणि म्हणतात, बघा बघा कसा बायकोला डोळे भरून बघतोय बघा, जसं काही कधी बघितलंच नाही असं. तेव्हा सत्या म्हणतो, काय रे बाप तू पण. रव्या म्हणतो, हो नाहीतर काय, आज मीरा वहिनी दिसतेच इतकी सुंदर, सत्या दादा आज तिच्या प्रेमातच पडणार आहे. देविका, पंकज, निरूपा हे तिघं सुद्धा नाकतोंड मुरडत असतात. नंतर मीरा खूपच खुश असते. मीरा येते आणि सत्या तिला हातात सुरी देतो आणि ती केक कटिंग करते. सर्वजण आनंदाने केक खात असतात. सत्या हा मीराला केक भरवतो आणि मीरा सत्याला केक भरवते. दोघं एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर सत्या सगळ्यांना केक देतो. सत्या केक खातो आणि निरूपा, पंकज आणि देविकासाठी केक उरतच नाही. सत्या मुद्दाम त्यांना ठेवत नाही. निरूपा, सुधाकर, रव्या आणि स्वतःला केक घेतो आणि केक सगळा संपवून टाकतो. नंतर केक सर्वांनी खाल्ल्यावर सत्या म्हणतो, अरे बापरे, केक तर संपला, आता ही लोक काय केक खाणार? अरे बापरे, ह्यांना तर केक उरलाच नाही. राहू दे, तुम्ही धूमकेतूच्या बड्डेचा पुढच्या वर्षी केक खा, आता केक नाही. पण काय रव्या, कसा मस्त होता ना केक, धूमकेतू तुला आवडला ना? तेव्हा मीरा म्हणते, हो खूप छान होता केक आणि बड्डेसुद्धा खूप छान सेलिब्रेट केलात तुम्ही, मला खूप आवडला. मग रव्या लगेच म्हणतो, सत्या दादा, मीरा वहिनी या, मी तुमचे फोटोज काढतो, इथे उभे राहा. आणि मग सत्या आणि मीरा वेगवेगळे पोज देऊन फोटोज काढतात. ते बघून निरूपा, पंकज आणि देविका यांचा चांगला जळफळाट होत असतो. सत्याने मीराचा अपमान करणाऱ्या निरूपाचा चांगलाच बँड वाजवला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.